आ, मी आज वैष्णवीच्या घरी जाऊन आले गेल्यानंतर एकदम निशब्द आहे काय बोलायचं कळत नाहीये पण गेल्यानंतर एवढं सांगेन आईला भेटल्यानंतर बाबांना भेटल्यानंतर वैष्णवीच्या बाळाला भेटल्यानंतर एक एक मनात एक चलबिचलता आली आहे की काय कळेना की कशा पद्धतीने एक्सप्रेस होऊ मला एवढं नक्की कळत आहे की वैष्णवीला न्याय मिळायला पाहिजे आणि आताच जे सरकार आता आहे ते सरकार इतकं स्ट्रॉंग आहे की ते बहिणींच्या बाजूनी ठामपणे उभं राहत त्यामुळे मी स्वतःहून खात्रीने सांगते की ह्याच्या पुढे वैष्णवीसारखे कुठल्याही स्त्रीला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही आणि आली पण नाही पाहिजे प्रत्येक मुलीने सुद्धा आत्महत्या न करता जर मला त्रास होतोय मला तिथे नाही नांदतायत तर उचलून आपल्या लेखाला घेऊन निघून जायला पाहिजे होतं ते स्वतः आई वडील आता मुलांना शिकवता शिक्षित करतायत ते स्वतःच्या पायावर आहेत तर तुम्ही हा प्रकारच होता कामाने की तुम्ही तुम्हाला एवढं एवढं स्ट्रॉंग झालं आजकाल मुली आत्महत्या का करायची नाहीच केली पाहिजे आज एक वैष्णवी गेली पण तिथे एकट्या बाळाला सोडून गेली आज आई जितके वेळ मी भेटली होती ती नॉनस्टॉप रडत होती बाबा हतबल आहे त्याला कळत नाही की काय होणार आहे पुढे जाऊन आपण आपण आपला जीव सोडतोय पण त्याच्या मागे सगळ्यांना सोडून जातोय त्यामुळे नक्कीच वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे आणि तो मिळणार